संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघाच्या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवार प्रचारात आघाडीवर. संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार ताकद लावली असून आमदार विनयजी कोरे व प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या सर्वच नेत्यांनी या मतदारसंघामध्ये जोरदार या ठिकाणी ताकद लावलेली आहे. प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम व जत तालुका जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा नेते राजाराम सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली संख जिल्हा परिषद मतदारसंघासाठी सौ प्रियंका सपकाळे, संख पंचायत समिती मतदारसंघासाठी माननीय बिरदेव खोत व गिरगाव पंचायत समिती मतदारसंघासाठी माननीय नागनाथ मोटे यांचा झंझावत प्रचार सध्या सुरू झालेला आहे. सध्या सर्वत्र जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सध्या रील स्टारची स्पर्धा मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. सर्वच उमेदवारांनी या ठिकाणी जोरदार प्रचाराची यंत्रणा राबवली असतानासुद्धा या प्रचार यंत्रणेमध्ये मात्र जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार आघाडी घेतलेली आहे. सर्व मतदारसंघामध्ये थेट मतदाराशी संपर्क साधून आपल्या विकास आपण जे करणार आहे याची संपूर्ण माहिती हे उमेदवार देताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत जनसुराज्य शक्ती पक्षाने प्रचाराच्या दोन ते तीन फेऱ्या या ठिकाणी पूर्ण केलेल्या असून डिजिटल प्रचार व मार्केटिंगची जोरात या ठिकाणी त्यांनी यंत्रणा राबवलेली आहे. त्यामुळे थेट मतदाराच्या घरामध्ये हा प्रचार पोचताना दिसत आहे. त्यामुळे प्रचारामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने आता जोरदार मुसंडी मारलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.